नमस्ते, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्यावरती युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्यावरती युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मित्र हारदे सर सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बॅनर थंबनेल पाहिलंच असेल की शॉर्ट लिस्ट कशी लागते. आणि लक्षामध्ये शॉर्ट लिस्ट मध्ये नाव येण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा काय चुका टाळल्या पाहिजेत का जेणेकरून आपल्या शॉर्ट लिस्ट मध्ये नाव येऊ शकतं. सर्व विद्यार्थ्यांनी कोर्ट भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे. खरं तर बॉम्बे हायकोर्टमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जागा या ठिकाणी सुटलेल्या आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये शिपाई पदाच्या आणि लिपिक पदाच्या सर्वाधिक जागा आहे. तर शिपाई पदासाठी मित्रांनो काही नाही, फक्त सातवी पास दहावी पास काय असेल ते पाहिजे, पण कमीत कमी तुम्हाला सातवी पास पाहिजे. तुमचं जर वय चाळीस असेल, बेचाळीस असेल, अडोतीस असेल, सदोतीस, पस्तीस काही असू दे तरी तुम्ही फॉर्म शिपाई पदासाठी भरू शकता. कारण का आपला व्हिडिओ पाहणारे जे व्ह्युअर्स असतात किंवा आपले जे फॉलोअर्स आहेत ते बरेच फॉलोअर्स पस्तीस, छत्तीस, सदोतीस पर्यंतचे असे काही का जे आपला व्हिडिओ पाहत असतात. काही पालक वर्ग देखील असतात का जे आपला व्हिडिओ पाहतात. मित्रांनो, सर्वांच्यासाठी एक महत्वाची गोष्ट सांगेन का शॉर्ट लिस्ट मध्ये नाव येण्यासाठी काय करू, हा एक संभ्रम निर्माण झालेला बऱ्याच विद्यार्थ्यांना. मी सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, कारण का खूप महत्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून येणार आहे का. आणि शॉर्ट लिस्ट बद्दल तुमच्या डोक्यात असणारा जो तुमचा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता फायनली येऊन जाईल आणि याच्यानंतर शॉर्ट लिस्ट बद्दल तुमच्या डोक्यात काहीच टेन्शन राहणार नाही. शॉर्ट लिस्ट कशी लागते, शॉर्ट लिस्ट म्हणजे नक्की काय असतं, हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. दोन मिनिटं ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी वेळ काढून हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहायचा आहे. तत्पूर्वी इथून पुढं आजही आपण लाईव्ह घेणार होतो, कालही घेणार होतो, परंतु काही कारणास्तव मला वेळ अभावी मी घेतला नाही. पण इथून पुढं रोज आपले कोर्ट भरतीचे लाईव्ह लेक्चर्स असतील, त्याच्यातून तुमच्या शंकांचं निरसरण असेल, फॉर्म भरण्यासंदर्भातल्या अडचणी असतील, लाईव्ह काही लेक्चर असतील महत्वाच्या मोफतमध्ये, ह्या सर्व आपण या ठिकाणी तुम्हाला घेत जाणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, कारण का इथून पुढं कंपल्सरी तुम्हाला आपल्या युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी मिळत जाणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज लिपिक पदाची, शिपाई पदाची, चालक पदाची सुरू आहे. या पदाच्या टेस्टसाठी तुम्ही मला संपर्क करायचा. माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून प्रवेश करू शकता. टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, कारण का त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला महत्वाच्या अपडेट आपण देत जाणार आहे. शॉर्ट लिस्ट कशी लागते बारकाईने लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. शॉर्ट लिस्टचा फंडा काय असतो, जिल्हा कोर्ट असो अथवा डिस्ट्रिक्ट कोर्ट, म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट असतो अथवा हायकोर्ट असतो अथवा कोणत्याही कोर्ट असो. मित्रांनो, पूर्वी असं असायचं, जिल्हा कोर्ट तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचं चलन घेत नसायचं, एक मोजून पन्नास रुपये चलन घ्यायचं आणि फॉर्म भरून घ्यायचं. फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमचे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे बरेच फॉर्म यायचे, त्याच्यानंतर ते शॉर्ट लिस्ट लावायचे. मग बरेच विद्यार्थ्यांचे एज्युकेशन नुसार शॉर्ट लिस्ट लावतात, कशानुसार शॉर्ट लिस्ट, बरेच जण फॉर्म भरत असताना फॉर्म चुकवतात, त्याची शॉर्ट लिस्ट असते. तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, एक सगळ्यात महत्वाचं, आत्ता तुमच्या माहिती सांगतो, दहा ऑगस्टला एक पेपर झाला होता आपला, दहा ऑगस्टला. आणि मित्रांनो त्याची इंटरव्ह्यू आता दोन दिवसांनी इंटरव्ह्यू त्याची, उद्या उद्या परवा त्याचे इंटरव्ह्यू आहेत.
मित्रांनो, हा जो पेपर झाला होता या पेपरला देखील शॉर्टलिस्ट लागली असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. त्यांनी काय केलं होतं, सुरुवातीला शंभर रुपये फी आपल्याकडनं घेतली होती. शंभर शॉर्टलिस्ट जर लागायची असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कमी फी आधी घेतली जाते आणि कमी फी आधी घेतली जाते त्याच्यानंतर तुमच्यासाठी पुन्हा एकदा फी भरावी लागते. म्हणजे आधी तुमच्याकडून पन्नास किंवा शंभर रुपये फी घेतात, शॉर्टलिस्ट मध्ये नाव आल्यानंतर त्या मुलांना पुन्हा फॉर्म भरायचा असतो त्यावेळेस चारशे रुपये घेतात. हा एक प्रकार शॉर्टलिस्टचा आहे. हा एक प्रकार आहे जो प्रकार यावेळेच्या जिल्हा कोर्टला बंद झाला होता. का? कारण का त्यांनी ऑलरेडी एक हजार रुपये चलन घेतलं होतं आणि टीसीएस कडे ही परीक्षा होती, त्याच्यामुळे हा प्रकार बंद झाला होता. आता काय झालंय, पूर्वी हायकोर्ट सुद्धा सांगतो शंभर रुपये चलन घ्यायचं, ज्यांचं नाव शॉर्टलिस्ट असेल त्यांच्याकडून चारशे रुपये चलन घ्यायचं. तुम्ही आता पाहिलंच असेल आपल्या आत्ताच्या झालेल्या भरतीच्या नुसार जे दहा ऑगस्टला पेपर झाला. पण आता यावेळेस काय झाले, हायकोर्टने एक हजार रुपये चलन आपल्याकडनं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही की हायकोर्ट यावर्षी शॉर्टलिस्ट लावणार नाही. दुसरी गोष्ट, पेपर जो आहे आपला हा पेपर स्वतः हायकोर्टकडे असणार आहे यावेळेसचा पेपर. जसा इथून पाठीमागे हायकोर्ट होतं, हायकोर्टने आतापर्यंत ऑनलाईन एक्झाम घेतलेली नाही आणि डिस्ट्रिक्ट कोर्टने पण घेतली नव्हती, पण डिस्ट्रिक्ट कोर्टने पाठीमागची जी एक्झाम आहे ही ऑनलाईन घेतली होती टीसीएसच्या माध्यमातून, आणि हायकोर्ट जे आहे यांनी अद्याप घेतली नाही. मग आता यावेळेसची घेणार घेणार असं वाटत असतानाच हायकोर्टने आपल्या स्वतःच्याच वेबवरून तो फॉर्म भरून घेतला नाही, त्याच्यामुळे ही पण एक्झाम आपली नेहमीप्रमाणे जशी दहा ऑगस्टला झाली मराठी इंग्लिशमध्ये त्याप्रमाणे होईल. आणि आपल्या टेस्ट सिरीज आपण मराठी इंग्रजीनुसार पण तुम्हाला मेंटेन म्हणजे केलेल्या आहेत आपण तशा. शेवटी शेवटी आपण तुम्हाला इंग्लिशनुसार पण टेस्ट देणार आहे किंवा विकली एक किंवा दोन टेस्ट तुम्हाला आपण इंग्लिशमध्ये देत जाणार आहे, त्यातही काही शंकाच नाही. त्यानंतर मित्रांनो, चुका कोणत्या टाळायच्या हे लक्षात ठेवा. तुम्ही सर्वात महत्वाची चूक एक टाळणं गरजेचं आहे, ती म्हणजे की फॉर्म भरताना बिलकुलच चूक झाली नाही पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, फॉर्म भरताना अजिबात चुका करायच्या नाही. त्यानंतर कॅरेक्टर सर्टिफिकेट बद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे, त्याच्या संदर्भातला उद्या मी महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे, काळजी करायचं काहीच कारण नाही. कॅरेक्टर सर्टिफिकेट संदर्भात शॉर्टलिस्ट मध्ये नाव येण्यासाठी पहिली गोष्ट का तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं आहे. <laughs> हे सगळ्यात महत्वाचं का तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, फॉर्म अचूक भरावा लागणार आहे. तिसरी गोष्ट, जास्तीत जास्त एज्युकेशन असेल तुमच्याकडे तुम्ही टाकत जा, पण शॉर्टलिस्ट यावेळेस मे बी लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. शॉर्टलिस्ट लागणार नाही. आता दहा ऑगस्टला पेपर झाला त्यावेळेस बरेच विद्यार्थी म्हणले शॉर्टलिस्ट लागली, शॉर्टलिस्ट लागली नव्हती. फॉर्म भरताना किंवा पेमेंट करताना विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम झाले होते म्हणून त्या विद्यार्थ्यांना पेपरला संधी भेटली नाही, नाहीतर संपूर्ण सरसगट विद्यार्थ्यांना पेपरला मग आत्ताच्या दहा ऑगस्टला संधी मिळालेली आहे. म्हणजे आता तुम्ही जो पेपर देणार आपला काही एक दोन महिन्यांनी पेपर होईल, त्याला तुम्हाला संधी मिळणार आहे, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आणि लक्षामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. बोलूया आपण, चर्चा करूया, मात्र तत्पूर्वी एक मिनिट तुमचा वेळ घेतो. टेस्ट सिरीज संदर्भात तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, पुन्हा आपण आपल्या या ठिकाणी विषयावरती येऊया. मित्रांनो, तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीज संदर्भात थोडक्यात माहिती देतो.
मित्रांनो, हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित आपण जे काय मिशन बॉम्बे हायकोर्ट ज्या ठिकाणी टेस्ट सिरीज आपण सुरू केलेले मित्रांनो, स्पेशल लिपिक पदासाठी आणि स्पेशल शिपाई पदासाठी आहे आणि स्पेशल ड्रायव्हर चालक पदासाठी पण चालू होते. आणि लक्षामध्ये या तिन्ही पदांसाठी आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली मित्रांनो. एक आपला संवाद चालूच आहे, तो संवाद मी थोडासा ब्रेक घेतोय आणि परत आपण आपल्या मूळ संवादावर जाणार आहे. मित्रांनो, हायकोर्ट अभ्यासक्रमावर आधारित ही टेस्ट सिरीज असणार आहे. स्वतः मी पेपर दिलेले आहेत, ते माझ्याकडे पेपर आहेत आणि त्यात स्वतः पाठीमागच्या टेस्ट सिरीजचा अनुभव असेल. त्याच्या पाठीमागे डिस्ट्रिक्ट कोर्टला पण आपल्या टेस्ट सिरीज होत्या आणि मागच्या कोर्टला पण होत्या. हल्ली काय झालं, कोणी पण उठसूट टेस्ट सिरीज चालतं, मात्र आपण पूर्णपणे अभ्यासक्रमावर आधारित आणि पाठीमागच्या आधारावरती टेस्ट सिरीज असतात. मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव टेस्ट सिरीज असो नाही तर नसो, मात्र त्या टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य काय ते तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन केल्यानंतर चांगल्या पद्धतीने समजणार आहे. मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली ही टेस्ट सिरीज असणार आहे आपली. मागील दोन भरतीच्या टेस्टचा विद्यार्थ्यांना अनुभव आलेला आहे, ते ते पण विद्यार्थी आहेतच. एक्कावन्न सराव पेपर आपण लिपिक पदासाठी असतात, एक्कावन्न सराव पेपर शिपाई पदासाठी. नंतर आपण ते पेपर वाढवण्याचा प्रयत्न किंवा विचार करणार आहोत, परंतु सध्या तुम्हाला जी फी भरायची ती फक्त एक्कावन्न सराव पेपरसाठी भरायची. गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरण असणारे पी वाय क्यूच्या माध्यमातून सराव पेपरचं वैयक्तिक मार्गदर्शन असेल. हे आत्ता जसे लेक्चर देतात असे लेक्चर्स पण असतील काही लाईव्ह, मात्र लाईव्ह लेक्चर असतील किंवा नसतील ते मोफत असणार, ते माझ्यानुसार मी त्यावेळेस घेईल. सराव पेपर मराठीत तसं इंग्रजीत सुद्धा सराव पेपर होतील. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी आपली फी आहे, आपली फी मित्रांनो क्लर्कला जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर एकशे पन्नास रुपये पे करायचे, शिपायाला जर प्रवेश करायचा असेल तर शंभर रुपये पे करायचे आणि दोन्हीला जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर फक्त अडीचशे रुपये पे करून तुम्ही या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. प्रवेशासाठी संपर्क आहे मित्रांनो सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर. माझा जो नंबर दिसतो तुम्हाला त्या नंबरला मेसेज करून तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश करू शकता. व्हॉट्सअपचा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा खाली जा डिस्क्रिप्शन बॉक्सला आणि त्या ठिकाणी जाऊन डायरेक्टली तुम्ही प्रवेश त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा करू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपली या टेस्ट सिरीज संदर्भात मी तुम्हाला माहिती दिली का बरेच विद्यार्थी विचारणा करत असतात म्हणून नंबर पण आहे खाली, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पण टेस्ट सिरीज आपली जॉईन करू शकता. सर्वजण याचा नक्की फायदा घ्या, कारण का मोठे मोठे क्लास तुम्हाला पाठीमागच्या वेळेस अनुभव आलेले, मी काही जास्त बोलणार नाही. दहा दहा हजार पाच पाच हजार फी भरण्यापेक्षा तुम्हाला टेस्ट सिरीज मधून पण बऱ्यापैकी अभ्यासक्रम कव्हर होत आहे. लक्षामध्ये त्याच्या तुलनेत मराठीचे काही लेक्चर्स असतील, जीकेचे काही महत्वाचे लेक्चर असतील ते पण मी तुम्हाला मोफत देणार आहे, मात्र सध्या लगेच नाही, नंतर न ते असतील. ओके, ठीक आहे. मात्र त्याचा टेस्ट सिरीजचा काही संबंध नसेल. ओके, टेस्ट सिरीजची फी भरून टेस्ट सिरीज तुम्ही सोडवू शकता. ओके, चालते. चला तर मग आपण परत आपला मूळ विषयाकडे जाऊया, जो आपला शॉर्टलिस्ट संदर्भात जो काही आपला विषय चालू होता तिकडे जाऊया पुन्हा.
पहा मित्रांनो, आपला जो काही विषय होता परत विषयावर येतो. तत्पूर्वी शिपाई पदाची जी जाहिरात त्याच्यामध्ये सरळ त्यांनी उल्लेख केलेला आहे, पाच क्रमांक पाच नंबरचा मुद्दा तुम्ही पाहू शकता. त्या जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार व उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूची करण्याचे व त्यानुसार लेखी परीक्षेसाठी आणि किंवा निवड प्रक्रियेच्या कुठल्याही टप्प्यावर पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी गुणमर्यादा ठरवण्याचे सर्व अधिकार हे प्रशासन उच्च न्यायालयाने आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. म्हणजे उद्या जर जास्तच फॉर्म आले, ऑफलाईन एक्झाम घ्यायची जास्त म्हणजे चार पाच लाख एवढे फॉर्म तर काही येत नाही कधी कोर्टाला, पन्नास हजार चाळीस हजार असेच आतापर्यंत, पण जागा कमी होते. आता जागा जास्त, जर जास्त फॉर्म आले तर मे बी त्यावेळेस विचार होऊ शकतो. त्याच्यामुळे फॉर्म भरताना पूर्णपणे अचूक फॉर्म भरा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अचूकतेनुसार तर भराच, परंतु अचूकतेनुसार फॉर्म भरत असताना पूर्णपणे आपला डाटा असेल, पूर्ण डाटा व्यवस्थित टाका. आणि सर्वात महत्वाचं हाय एज्युकेशन जर असतील तर सगळे एज्युकेशनचा उल्लेख त्याच्यामध्ये करा, जेणेकरून
पूर्वी शॉर्ट लिस्ट लागण्यासाठी निकष असायचे एकशे वीस एकशे तीस मार्कापर्यंत ते निकष गेल्यानंतर शॉर्ट लिस्टमध्ये तुमचं नाव यायचं किंवा त्याच्यावरती आपल्या व्हिडिओ पण आहेत माझ्या गॅलरीमध्ये युट्यूबला दोन तीन वर्षापूर्वी टाकलेले का शॉर्ट लिस्टचे काय निकष होते. मात्र आता तसं काही निकष नाही. जे विद्यार्थी फॉर्म भरतायत त्यांना सर्वांना संधी मिळणार आहे. फक्त फॉर्म तुमचा अचूक भरलेला असावा, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची असते. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने तुम्हाला सांगितले म्हणजे शॉर्टलिस्ट लागणार नाही हे तर निश्चित आहे, परंतु लागणार पण नाहीच हे पण अनिश्चित म्हणजे सांगता येणार नाही, कारण का फॉर्म जास्त जर आले तर ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या लेवलला ती गोष्ट त्या करू शकतात, बरोबर ना. अशा पद्धतीने मित्रांनो आपण या ठिकाणी आज शॉर्टलिस्ट संदर्भात माहिती पाहिलेली आहे. आलं लक्षामध्ये? अजून जर तुम्हाला सांगतो, अद्यापही तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल, या चॅनलला फॉलो केलं नसेल किंवा टेस्ट सिरीज जॉईन केली नसेल तर टेस्ट सिरीजला ऍडमिशन घ्या. खाली माझा नंबर आहे मित्रांनो, माझा नंबर नंतर त्याच्यावर तुम्ही मेसेज करून ऍडमिशन घेऊ शकता. त्यानंतर दोन दिवसांनी तुमचं ऍडमिशन एक दिवसांनी होऊन जाणार आणि आपली टेस्ट दोन दिवसामध्ये सुरू पण होते. त्यामुळे सर्वांनी याचा नक्कीच फायदा घेण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात आहे. आणि आपला पेपरच्या तारखा सुद्धा डेट संपल्यानंतर लगेचच पेपरच्या तारखा येऊ शकतात जवळच, त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याचा नक्की फायदा घ्या मित्रांनो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि शॉर्टलिस्ट हे डोक्यातून काढून टाका. आता शॉर्टलिस्ट बाबत कुठलाच संभ्रम तुमच्या मनामध्ये राहायला नको किंवा मनामध्ये यायला नको. ओके, ठीक आहे, धन्यवाद. चला तर मग भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आपला लाईव्ह लेक्चर असेल सर्वांसाठी, त्याला तुम्ही सर्वांनी जॉईन व्हायचं. ओके, जय हिंद, जय भारत.